तर सगळ्यात पहिले मी एक कांदा भाजून घेतला आहे, खोबरं भाजून घेतलं, एक छोटा तुकडा आल्याचा घेतला आहे आणि 15 कळ्या लसणाच्या सोलून घेतल्या आहे. आता त्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला लसूण आणि जिरा वाटून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला फोडणीसाठी तयार करायचं आहे. सो मी ते वाटून घेतलं आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये जे आपण भाजलेलं खोबरं होतं ते तुकडे करून टाकायचे, ते छान वाटून घ्यायचं आहे. त्यातच आपल्याला भाजलेला कांदा आणि आलं सगळं टाकायचं आहे. हे आपण वाटण पहिले रेडी करून घेऊ, मग आपण भाजीला फोडणी देऊया. तर आपल्याला कढई ठेवायची आहे गॅसवर. त्यानंतर ह्याच्यात आपण 4 चमचे तेल टाकायचे, 4 किंवा 3, तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त करू शकता. पण 4 चम्मच टाकल्याने त्या भाजीला छान तरंग येते आणि लागायला खूप छान लागते. तर 4 चमच मी तेल टाकले. त्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला टाकायचं आहे जे की आपण लसूण आणि जिरा वाटून घेतले ते टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता तेल छान गरम झालं होतं म्हणून ते लगेच तळतळल्या गेले. तुम्ही पाहू शकता लसूण छान गोल्डन ब्राऊन झाले आहे. आता त्यात मी टाकले एक चिरलेला कांदा. दोघांना छान मिक्स करायचं आहे, छान गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत कमी फ्लेमवरच ठेवायचं आहे गॅस. त्यानंतर मी 2 वाटी घेतलं आहे बेसन पीठ, जे की आपल्याला पाटोडी बनवायला हवं आहे. त्यासाठी मी घेतलं आहे 2 वाटी बेसनचं पीठ. कांदे आणि लसूण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आता आपल्याला बेसन पीठमध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मीठ टाकायचं आहे. तुम्ही मीठ, लाल तिखट तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. तर आता आपल्याला हे सगळं छान मिक्स करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी ग्राइंडरच्या साहाय्याने आणि पाणी ॲड करून छान त्याला मिक्स केलं आहे. तुम्ही पण माझ्यासारखंच करा, ज्याने ती व्यवस्थित छान बनेल. तुम्ही पाहू शकता मी कसं मिक्स केलं आहे. आता आपले कांदे आणि लसूण छान गोल्डन ब्राऊन झाले आहे. आता आपण जे बेसन छान मिक्स केलं आहे ते सगळं आपण त्यात ॲड करायचं आहे आणि सारखं फेटत राहायचं आहे, ज्याने ते व्यवस्थित मिक्स होईल. तुम्ही पाहू शकता मी कसं केलं आहे. हलक्या हाताने आपल्याला त्याला फेटतच राहायचं आहे.
आपल्याला हे असं दिसण्यापर्यंत फेटत राहायचे, जेणेकरून आपले पाटोड्या खूप छान बनतील आणि बेसनही छान शिजेल. तर छान मिक्स केल्याच्या नंतर 10 मिनिटासाठी आपल्याला त्याला झाकून ठेवायचे, जेणे की ते वाफेत छान बनतील. आता आपल्याला एका प्लेटला तेल लावायचे, जेणेकरून ते खाली लागणार नाही. प्लेटला छान तेल लावायचं आहे, जसं की मी लावलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. छान सगळीकडे तेल लावायचं आहे. आणि हे जे आपण पाटोडीसाठी तयार केलेलं बेसन आहे ते आपल्याला त्या परातीत टाकायचं आहे. गरम असल्यामुळे सावकाश करायचं आहे आणि छान चमच्याने सगळीकडे स्प्रेड करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी हाताच्या साहाय्याने व चमच्याच्या साहाय्याने छान बेसन प्लेटमध्ये छान स्प्रेड केलं आहे, जेणेकरून आपल्याला ते कट करायला इझी जाईल. सो आता आपण फोडणी कशी द्यायची ते बघूया. सगळ्यात पहिले मी ठेवली आहे कढाई तापायला, तोपर्यंत आपण बघूया कोणते कोणते मसाले आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत. सगळ्यात पहिले आपल्याला घ्यायचं आहे अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट. हे जास्त तिखट नाही आहे म्हणून मी 2 चमचे यूज करते, तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. तर त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला 2 चमच आपण लाल तिखट घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला 2 चमचे घ्यायचे कांदा लसूण मसाला आणि त्यानंतर 1 चमचा काळा मसाला. तर हे आपले मसाले झालेत आणि तोपर्यंत आपलं तेलही छान तापलं होतं. मी 2 चमचे तेल घेतले, त्यात आपल्याला पहिले वाटून घेतलेलं मिक्सरमधलं मसाला टाकायचा आहे. जे आपण वाटण करून घेतलं होतं ते पहिले तेलमध्ये टाकायचं आहे, छान एकत्र करायचं आहे, फ्राय होईपर्यंत छान त्याला मिक्स करायचं आहे. ही काळ्या रस्स्याची पाटोडीची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल, लागायला खूप छान लागते आणि खूप लवकर बनते.
तर तुम्ही पाहू शकता मसाला छान फ्राय झाला आहे. तर आता आपण त्यात जे आपण सगळे मसाले काढून घेतले ते त्यात ॲड करायचे आणि छान मिक्स करायचे, जेणेकरून ते वाटण आणि मसाले एकत्र होतील. तुम्ही पाहू शकता छान मिक्स झालं आहे. तर आता मी त्यात ॲड केलं आहे 1 ग्लास इतकं पाणी. तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. तुम्ही पाहू शकता छान फोडणी येते. तर तुम्ही पाहू शकता मसाले सगळं छान एकत्र झाले. तेव्हापर्यंत मी 1 ग्लास पाणी टाकलं आणि मी परत पुन्हा 1 ग्लास पाणी ॲड करणार आहे, ज्याने ती रस्यावाली भाजी छान बनेल. तर तुम्ही पाहू शकता छान उकळी आली आहे भाजीला. मसालाही छान शिजला आहे. आता त्यात ॲड केलं आहे मी पुन्हा 1 ग्लास पाणी. तर आता आपल्याला शेवटी ॲड करायचे त्यात मीठ, जे की मी 1 चमचा मीठ ॲड केलं आहे. तुम्ही जर कमी रस्स्यावाली बनवणार असाल तर तुम्ही कमी पाणी ॲड करा आणि मीठ पण कमी तुमच्या स्वादनुसार टाका. तर तुम्ही पाहू शकता भाजीला छान उकळी आली आहे आणि तरंग पण फार छान आली आहे. तर आपण आता कोथिंबीरने छान गार्निश केलं आहे त्याला. एकदा ही भाजी नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते. खानदेशमध्ये तर खूप आवडीने खातात ह्या भाजीला, काळ्या रस्स्याची भाजी. तर आता आपल्याला आपलं हे छान सेट झालं आहे बेसन. तर आता आपल्याला ह्याला कट करायचं आहे. तुम्ही तुमच्या शेपमध्ये कसंही कट करू शकता, ॲज you wish. तुम्ही त्याला स्ट्रेट पण कट करू शकता किंवा माझ्यासारखं पण कट करू शकता. तर आपल्याला छान पीसेसमध्ये कट करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले छान पीसेसमध्ये कापून झालं आहे बेसन. तर आता आपल्याला आपली भाजी फोडणी छान उकळून आली आहे. तर आपल्याला आता ते पीस त्या फोडणीमध्ये ॲड करायचे, त्यात टाकायचे. जसं मी केलं आहे तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल ही भाजी. तर असं छान आपण ते पीसेसमध्ये टाकायचे.
मी पूर्ण पीस ॲड नाही केले, कारण की मी ती पाटोडी तुम्हाला आणखी एका नवीन छान पद्धतीत पण करून दाखवणार आहे, म्हणून मी काही पीस त्यात भाजीमध्ये ॲड केले. आणि भाजी पण छान उकळेपर्यंत आपण दुसऱ्या साईडला काहीतरी नवीन बघूया, जे की पाटोडीचंच आहे आणि तुम्हाला खूप आवडेल. तर तुम्ही पाहू शकता मी पीसेस ॲड केले मध्ये बेसनचे. तर आता आपल्याला 10-15 मिनटं छान ह्या भाजीला कमी गॅसवर उकळी येऊ द्यायची, ज्याने ती छान शिजेल आणि तिला तरंग पण खूप छान येईल. तर 15-20 मिनटं मी तिला छान कमी गॅसवर तरंग येऊ दिली आहे. तर तोपर्यंत आपण आता पाटोडीचे फ्राय बघूया, जे की ह्या भाजीसोबत आम्ही मोस्टली बनवतो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. वाटल्यास तर तुम्ही ते फ्राय पण ट्राय करू शकता किंवा ही भाजी पण, दोघी खूप छान लागते. तर आता आपण सगळ्यात पहिले घेतलं आहे तवा घेतला आहे मी, तुम्ही फ्राईंग पॅन वगैरे जे तुमच्याकडे असेल तुम्ही घेऊ शकता. तर आता आपल्याला ह्याच्यावर 1 चमचा 2 चमचा तेल ॲड करायचे. तेल छान गरम झाल्याच्या नंतर मी त्यात ॲड केलं आहे 1 चमचा मोहरी, ती पण छान तडतडली आहे. आणि आता त्याच तेलांमध्ये आपण जे कापून घेतलेले बेसनचे पीस होते आपल्याला ते सगळे त्यावर ठेवायचे. आणि हे तुम्ही एकदा बनवाल ना, मी खरं सांगते तुम्ही हे कायम ट्राय कराल, खूप सुंदर लागते ही भाजी. आणि हे फ्राय तर लहान मुलं असेच खातील, आमच्या घरात सगळे असेच खातात, खूप सुंदर लागते ही भाजी. एकदा नक्की ट्राय करा, जास्त तिखटही नाही आहे आणि लागायला पण खूप सुंदर लागते. आमच्या इकडे मोस्टली बनवतात, एकदा ही नक्की ट्राय करा. तर आता हे आपल्याला छान दोन्ही साईडने फ्राय करायचे, जास्त तेल पण नाही आहे आणि सगळं छान लागते, खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. तर आपल्याला छान दोन्ही साईडने त्यांना फ्राय करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कसं केलं आहे. आणि माझ्या व्हिडिओंना तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय, त्यासाठी खूप thank you सगळ्यांना. असंच सपोर्ट करत राहा, मी काही ना काही नवीन तुमच्यासाठी नक्कीच आणेल, जे की आमच्या खानदेशमध्ये बनवतात किंवा काही नवीन जे काही मला रेसिपी देता मी ते सोप्या साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेल. असंच कायम सपोर्ट करत राहा आणि एवढा मोठा ब्लॉग बघितला तर त्यासाठी खूप thank you. Thanks for watching. Bye.